सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये स्पेशली जो चारा या ठिकाणी मिळत असतो तो वाळलेल्या स्वरूपाचा असतो. त्यावेळेस जर हिरवा चारा या ठिकाणी ज्वारीचा किंवा मक्कईचा जर जनावरांना भेटला, गायींना भेटला, नंदींना भेटला तर एक फायदेशीर या ठिकाणी गोपालन होऊ शकते व आपलं जे उत्पन्न आहे हे वाढण्यास मदत या ठिकाणी होत असते. नंदी हे बलशाली राहतात, त्यामुळे आपली शेतीची कामं या ठिकाणी योग्य वेळेवर आपल्याला करता येतात व दूध देणाऱ्या गायी जर असतील तर दुधामध्ये वाढ या ठिकाणी दिसून येते. म्हणून अशा वेळेस आपण योग्य ते चाऱ्याचं नियोजन करून आपलं व्यवस्थापन व्यवस्थित करावं, जेणेकरून जास्तीत जास्त दिवस या ठिकाणी हिरवा चारा नंदींना भेटेल, गायींना भेटेल. आपण जर असं नियोजन केलं तर एक फायदेशीर या ठिकाणी गोपालन आपल्याला होऊ शकतं. त्याचबरोबर गोपालनाबरोबर आपल्याला शेती हा जो आपला व्यवसाय आहे तोही डेव्हलप या ठिकाणी अशाने करता येतो. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.